नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्री राम मंदिरासंदर्भामध्ये अनेक महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती किंवा इतर तत्सम स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे जे प्रश्न राहणार आहेत ते आपण प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रश्न असतील किंवा राम मंदिरासंदर्भातली जी महत्वाची माहिती असेल ते तुम्हाला नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून मिळवता येईल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. बघा, श्री राम मंदिराचा जो विषय आहे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, कालच म्हणजे बावीस जानेवारी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी श्रीरामांचं अयोध्येमध्ये प्राण प्रतिष्ठापन झालेलं आहे. समजलं, ही सर्वांना स्टोरी माहिती असेल, बावीस जानेवारी कालची स्टोरी आहे, ठीक आहे. आणि हा एक भारताच्या दृष्टिकोनातून महत्वाचा अस्मितेचा मुद्दा बनलेला होता आणि ते सक्सेस भारताला मिळालं, श्री राम मंदिर स्थापन झालं. थोडक्यात बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला प्राण प्रतिष्ठापना झालेली आहे, ठीक आहे. आता याची स्टोरी समजून घेताना थोडंसं मागे आपल्याला जावं लागेल. जे राम मंदिराचा वाद किंवा मोठ्या प्रमाणात जे काही चर्चा सुरू झाली ही कधी झाली, तर मित्रांनो याची सुरुवात होते पंधराशे अठ्ठावीस मध्ये. पंधराशे अठ्ठावीस इसवी सन पंधराशे अठ्ठावीस मध्ये जो मुघल बादशाह बाबर आहे, बाबर, त्या बाबराने म्हणजे त्याच्या सरसेनापती मीर बाकीने, मीर बाकी हा त्याचा सरसेनापती होता, या मीर बाकीने पंधराशे अठ्ठावीस मध्ये ज्या ठिकाणी राम मंदिर आहे त्या ठिकाणी राम मंदिर पाडून तिथे बाबरी नावाची मस्जिद बांधली. म्हणजे एक मस्जिद बांधली, तिचं नाव या बाबरवरून बाबरी असं ठेवलं, बाबरी. ओके, बाबरी मस्जिद बांधण्याचं काम कधी झालंय? पंधराशे अठ्ठावीस पासून. तेव्हापासून हा मुद्दा उचलला गेला आणि ऑब्व्हियसली वाद सुरू झाला की हिंदूंचे जे मान सन्मान प्रतिष्ठा असणारे जे म्हणजे श्रीरामाचे भक्त असणारे लोकांचं म्हणणं असं की तिथे हिंदूंची देवता म्हणजे थोडक्यात राम यांचं जन्मस्थान आहे, तर त्या ठिकाणी राम मंदिरच असायला हवं, बाबरी नको, ठीक आहे, म्हणजे मस्जिद नको. थोडक्यात हा वादाचा मेन मुद्दा होता. ते पसरला, वाढत गेला आणि शेवटी फायनली बाबरी मस्जिद पाडण्यात आली आणि ती तारीख आहे सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव. ही तारीख सुद्धा महत्वाची आहे, सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव. इथून मोठ्या प्रमाणात पुढे अजून वाद सुरू गेले, म्हणजे त्याचा इफेक्ट असा झाला की हा मुद्दा सगळा सर्वोच्च न्यायालयामध्ये गेला, म्हणजे अगदी टप्पे टप्पे घेतच गेला. जिल्हा न्यायालय असेल, अलाहाबादचं उच्च न्यायालय असेल, त्याच्यानंतर मग सर्वोच्च न्यायालयामध्ये वगैरे. सर्वोच्च न्यायालयात आल्यानंतर याचा फायनल जो निकाल आहे या सगळ्या वादाचा, खूप वर्ष हा मुद्दा सुप्रीम कोर्टामध्ये चालला. याचा जो फायनल निकाल आहे आपण तो बघतो की नऊ नोव्हेंबर नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ला सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायालय काय करतो, निकाल देतोय आणि तिथे श्रीराम मंदिराची बांधणी व्हावी असं स्पष्ट करण्यात आलेलं होतं. समजतंय? हे कधी? नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये. तुमच्या माहितीसाठी लक्षात ठेवा, परीक्षेच्या दृष्टीने ही तारीख महत्वाची राहणार आहे. कोणत्या तारीख? मग अगदी सहा डिसेंबर सुद्धा महत्वाचं आहे. या दिवशी बाबरी मस्जिद पाडण्याचं काम झालं. दुसरी गोष्ट, नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ला कोर्टानं, सुप्रीम कोर्टानं फायनल आपला अंतिम निकाल दिलेला आहे. आता हा अंतिम निकाल जो आहे ना, याची जी सुनावणी आहे म्हणजे जे देवाणघेवाण, दोन्ही बाजू ऐकण्याचं काम, दोन्ही बाजूंचं मतं मांडण्याचे काम, समजतं मग मुस्लिम असतील हिंदू असतील, दोघांच्या बाजूंची मतं मांडण्याचे कामं ही सहा ऑगस्ट पासून सहा ऑगस्ट दोन हजार एकोणीस ते सोळा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस, ठीक आहे, सलग चाळीस दिवस चालली. आणि फायनल जो निकाल आहे तो फायनल निकाल हा नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ला लागला. चाळीस दिवस सुनावणी चाललेली होती, लक्षात घ्या, अंतिम सुनावणी ही चाळीस दिवस सुरू होती. ओके, परीक्षेच्या दृष्टीने हा मुद्दा सुद्धा येऊ शकतो, किती दिवस सुनावणी सुरू होती, तर चाळीस दिवस सुनावणी सुरू होती. आणि याच्यामधले जे काही मंदिराच्या बाबतीत जर बघायचं झालं तर ही जे कोर्टामध्ये केस सुरू असताना वकील कोण होते, अंतिम निकाल ज्यावेळेस झाला त्यावेळेचे वकील सॉरी न्यायमूर्ती कोण होते, जे पाच न्यायमूर्तींचं खंडपीठ होतं, मग त्याच्यातलं ते न्यायमूर्ती कोण होते ते महत्वाचं असणार आहे. याच्या मूर्ती याच्यामध्ये न्यायमूर्ती रंजन गोगोई हे एक आहेत, दुसरे शरद बोबडे आहेत, तिसरे डी वाय चंद्रचूड आहेत जे आता सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आहेत. ओके, चौथा याच्यामध्ये अशोक भूषण आहेत आणि पाचवे हे अब्दाली न्यायमूर्ती अब्दाली, हे सगळे न्यायमूर्ती आहेत बरं का, न्यायमूर्ती अब्दाली नाझीर सॉरी नझीर नझीर या आहेत. ओके, या पाच न्यायालयांच्या खंडपीठासमोर हा मुद्दा आला आणि हा फायनल अंतिम निकाल त्यांनी दिलेला आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस. आणि त्या दृष्टीनं पुढे सरकारला पावलं उचलायला सुरुवात झाली. सरकारने थोडक्यात सरकारने अं, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की याच्यासाठी बघा कुठलंही सरकार कधी हे बांधकाम करू शकत नाही, कारण तो आपला देश धर्मनिरपेक्ष आहे, आपण एकच मंदिर किंवा मस्जिद बांधताना सरकारकडून बांधली जाऊ शकत नाही. म्हणून श्री राम मंदिर जन्मभूमीवरती एक एक ट्रस्ट नेमण्याचं काम झालं. सरकारने ट्रस्ट नेमलं कोणाच्या सांगण्यावरून, सुप्रीम कोर्टाच्या. आता सुप्रीम कोर्ट सरकारला काही अशा गोष्टींचे आदेश देऊ शकतो, कारण हा मुद्दा हा पूर्ण राम मंदिरच्या जागेचा नव्हता. जो वाद होता तो two point seven seven acre इतक्या जागेसाठी होता आणि याच्यासाठी जो न्यास नेमलं किंवा ही जागा मिटल्यानंतर हे सगळं प्रकरण मंदिर वगैरे बांधण्यासाठी, तर ते नेमायला सांगण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला कुठल्या कलमानुसार मिळतं, तर लक्षात ठेवा कलम एकशे बेचाळीस. कलम एकशे बेचाळीस नुसार सुप्रीम कोर्टाचा तो अधिकार आहे की सर्वोच्च न्यायालया न्यायालयाकडून संसदेसाठी काही आदेश देण्याचा, समजतंय. त्या आदेशानुसार हे सांगण्यात आलं आणि ऑब्व्हियसली ते फॉलो झालं. फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये न्यासाची स्थापना झाली म्हणजे राम मंदिराच्या निर्मितीसाठी, ठीक आहे. आणि महत्वाचं म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने अजून काही तुमचे तारखा आहेत, त्यातली महत्वाची तारीख ती म्हणजेच पाच ऑगस्ट पाच ऑगस्ट दोन हजार वीस ला नरेंद्र मोदी जे भारताचे पंतप्रधान आहेत, नरेंद्र मोदी यांनी भूमिपूजन केलं. भूमिपूजन झालेलं आहे, लक्षात घ्या. पाच ऑगस्ट दोन हजार वीस ही तारीख सुद्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाची असणार आहे. ठीक आहे, पाच ऑगस्ट दोन हजार वीस ला भूमिपूजन झालं आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला श्रीरामांचं प्राण प्रतिष्ठापन झालं, लक्षात घ्या. आणि जे हे प्राण प्रतिष्ठापन झालं तर त्याच्यामध्ये टायमिंग सुद्धा महत्वाचं असणार आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला जे प्राण प्रतिष्ठापन झालं त्याच्यामध्ये तारीख जशी बावीस जानेवारी तसा वेळ महत्वाचा आहे. दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटाने व आठ सेकंदाने, एकोणतीस मिनिटे आठ सेकंद हा टायमिंग प्राण प्रतिष्ठापनेचा होता, लक्षात घ्या. आणि प्राण प्रतिष्ठापनेसाठी फक्त चौऱ्याऐंशी सेकंद इतका मुहूर्त होता. ठीक आहे, म्हणजे तो वेळ होता तो चौऱ्याऐंशी सेकंदाचा होता प्राण प्रतिष्ठापनेचा. परीक्षेच्या दृष्टीने दोन्ही मुद्दे महत्वाचे आहेत, वेळ आणि चौऱ्याऐंशी सेकंद सुद्धा. ठीक आहे, दोन्ही मुद्दे लक्षात घ्या. ओके, तारखेपर्यंत तर आपण आलो की पाच ऑगस्टला ती झालं आणि बावीस तारखेला प्रत्यक्ष प्राण प्रतिष्ठापना झाली. तर मित्रांनो, राम मंदिराची स्टोरी समजून घेऊयात. आता राम मंदिर प्रॅक्टिकल मध्ये कशा पद्धतीनं किती उंच आहे, अं, परत त्याची लांबी रुंदी काय वगैरे वगैरे, ठीक आहे, किती खांब आहेत, सगळ्या गोष्टी, किंवा ते बांधण्याचं काम कोणी केलं वगैरे. बघा, मा-, राम मंदिराचं जे बांधकाम आहे हे बांधकाम करणारी कंपनी सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजे. बांधकाम करणारी कंपनी, बांधकाम करणारी कंपनी आहे L and T. L and T म्हणजेच लार्सन अँड टुब्रो. ठीक आहे, लार्सन अँड टुब्रो कंपनीनं काय केलेलं आहे, याचं बांधकाम केलेलं आहे, समजतंय. सल्लागार म्हणून कंपनी होती टाटा. सल्लागार कोण कंपनी आहे? टाटा कंपनी आहे. टाटा कन्सल्टन्सी ही सल्लागार कंपनी म्हणून काम करत होती श्रीराम मंदिराच्या बांधकामामध्ये. ठीक आहे, प्रत्यक्ष जो स्ट्रक्चर आहे म्हणजे वास्तू विशारद म्हणतो आपण, वास्तू विशारद, वास्तू विशारद म्हणजे आर्किटेक्चर. आर्किटेक्ट कुणी केलं तर भारतातील प्रसिद्ध असे जे मंदिर बांधण्याची कामं करतात त्यांच्यामध्ये चंद्रकांत चंद्रकांत सोमपुरा, चंद्रकांत सोमपुरा हे वास्तुविशारद आहेत, लक्षात घ्या. यांच्याबद्दल विशेष गोष्ट सांगायची झाली तर चंद्रकांत सोमपुरा हे मागील आपल्या त्यांच्या स्वतःच्या सोळा पिढ्यांपासून, म्हणजे यांची जी फॅमिली आहे ही पूर्ण याच याच्यामध्ये आहे, व्यवसायामध्ये आहे, म्हणजे मंदिरं बांधून देण्याची कामं. ठीक आहे, हे सोळा पिढ्यांपासून करतात, हेही लक्षात घ्या. चंद्रकांत सोमपुरा हे नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, त्याच्या पुढे बघा, आता हे जे मंदिर बांधलं त्या मंदिराला बांधण्यासाठी जे म्हणजे मूर्तीचा विचार करूयात पहिल्यांदा आपण. मूर्ती मूर्ती जी आहे ही मूर्ती एकावन्न इंच इतकी मोठी आहे, एकावन्न इंच इतकी मोठी ही मूर्ती आहे. आणि हिचं बनवण्याचं काम राजस्थानमध्ये जयपूर या ठिकाणी झालं. ठीक आहे, शिलाग्राम दगडावरती हे बनवण्यात आलेलं आहे वगैरे, एकच दगडातून ही मूर्ती घडवलेली आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट मंदिराच्या बाबतीत बोलायचं झालं तर मंदिर हा एकशे एकसष्ट फूट उंच आहे, लक्षात घ्या. आणि तीन मजली मंदिर आहे. किती मजली? तीन मजली, म्हणजे पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला, अशा तीन टप्प्यांमध्ये हे मंदिर आहे. एकूण त्याची उंची एकशे एकसष्ट फूट इतकी आहे, लक्षात घ्या. लांबीचा जर विचार केला मंदिराच्या तर लांबी जवळपास तीनशे ऐंशी फूट इतकी लांबी आहे आणि रुंदी ही दोनशे पन्नास फूट इतकी रुंदी आहे. ओके, रुंदी किती आहे? दोनशे पन्नास फूट, लांबी तीनशे ऐंशी फूट, उंची एकशे एकसष्ट फूट. आणि याच्यासाठी जे खांब वापरले गेले, टोटल जे खांब आहेत त्या खांबांची संख्या तीनशे ब्याण्णव इतकी आहे. मित्रांनो, अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन आहे, परीक्षेच्या दृष्टीने ह्या सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला महत्वाच्या राहणार आहेत. बरं, दुसरी गोष्ट याच्यामध्ये हे मंदिर जे आहे हे बांधण्याचं काम प्रत्यक्षात कोणाचं होतं बघा. बांधकाम झालं पण ते बांधून घेण्याचं काम हे ना भारत सरकारचं आहे ना युपीच्या सरकारचं आहे, समजतंय. हे काम होतं त्याच्यासाठी जी नेमलेली समिती होती, निर्माण समिती, समजतं, त्यांचं काम होतं. म्हणजे श्री राम जन्मभूमी न्यास यांच्या माध्यमातून हे झालेलं आहे. हेही लक्षात घेण्यासारखं आहे, महत्वाचे प्रश्न होते. इथपर्यंत तुम्हाला समजलेलं असेल. आता याच्या पुढे त्या दिवशी काही काही गोष्टी घडलेल्या आहेत, जसं की अगरबत्ती खूप चर्चेत आहे बघा. अगरबत्ती अगरबत्ती ही एकशे आठ फूट इतकी लांब अगरबत्ती, एकशे आठ फूट, आणि तिचं वजन होतं तीनशे पन्नास केजी, सॉरी साडेतीन हजार साडेतीन हजार किलो इतक्या वजनाची अगरबत्ती ही होती. आता ही जी अगरबत्ती आहे ही जवळजवळ पंधरा ते वीस किलोमीटर अंतरापर्यंत याचा सुगंध दरवळणार आहे आणि ही अगरबत्ती जवळजवळ पंचेचाळीस दिवस हे सुगंध देत राहणार आहे. म्हणजे महत्वाची इन्फॉर्मेशन होती ही अगरबत्ती संदर्भातली. आणि अगरबत्ती गुजरातमध्ये बनवण्यात आले, हा सुद्धा महत्वाचा यातला पार्ट असणार आहे. तसं अजून पुढे जाऊन आपण राम मंदिर ज्या ठिकाणी आहे त्याबद्दल थोडंसं समजून घेऊयात. बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे राम मंदिर म्हणजे अयोध्या, अयोध्या या ठिकाणी आहे. अयोध्याबद्दल जर तुम्हाला बोलायचं झालं तर अयोध्या ठिकाण आणि अयोध्या जिल्हा हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. अयोध्या नावाचा जिल्हा सुद्धा आहे युपी मध्ये. अयोध्या जिल्ह्याचं जुनं नाव हे फैजाबाद होतं, लक्षात घ्या. फैजाबाद, फैजाबाद हे नाव होतं. योगी आदित्यनाथ सरकारने काय केलं, दोन हजार अठरा मध्ये हे नाव फैजाबाद बदलून काय नाव ठेवलं, अयोध्या हे नाव ठेवलं, लक्षात घ्या. हे जिल्ह्याबद्दल बोलतोय मी तुम्हाला. आणि अयोध्या ह्या ठिकाणाचं नाव, जिथे राम मंदिर आहे या ठिकाणाचं नाव आता जरी अयोध्या असलं तरी त्याचं पूर्वीचं नाव काय हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. प्राचीन नाव महत्वाचं आहे, तर प्राचीन नाव याच्यामध्ये साकेत हे आहे, लक्षात घ्यायचं. साकेत, साकेत हे त्याचं प्राचीन नाव आहे. कशाचं? अयोध्येचं. आणि अयोध्या जिल्ह्याबाबत जर बोलायचं झालं तर फैजाबाद हे नाव होतं. दोन हजार अठरा मध्ये अयोध्या हे नाव करण्यात आलं. हा सुद्धा महत्वाचा चेंज तुम्हाला लक्षात ठेवायचा, परीक्षेच्या दृष्टीने इथं सुद्धा प्रश्न बनू शकतात. आणि साधा सिंपल प्रश्न असाही येऊ शकतो की जे अयोध्या म्हणजे राम मंदिर आहे हे कुठल्या राज्यामध्ये येतं. ऑब्व्हियसली सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे, पण बनू शकतो उत्तर प्रदेश. त्याचे मुख्यमंत्री सध्या योगी आदित्यनाथ आहेत, त्याची राजधानी लखनौ आहे उत्तर प्रदेशची. ठीक आहे, या बेसिक गोष्टींवरती सुद्धा प्रश्न जाऊ शकतो. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेला असेल मुद्दा. ओके, पुढची आपली बेसिक इन्फॉर्मेशन राहते की जे मंदिर आहे राम मंदिर आहे, राम मंदिर समजा हे राम मंदिर आहे तर राम मंदिराच्या चार कोपऱ्यांमध्ये वेगवेगळी चार मंदिरं असणार आहेत. ठीक आहे, आणि उत्तरेकडे एक वेगळं मंदिर असणार आहे, दक्षिणेकडे एक वेगळं मंदिर असणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये राम मंदिर आहे बरोबर. राम मंदिराच्या चार कोपऱ्यांमध्ये वेगवेगळ्या देवतांचे परत चार मंदिर बघायला मिळतात. इथं श्री गणेशाचं मंदिर आहे, इथं श्री भगवान शंकरांचं म्हणजे शिवाचं मंदिर आहे, इथे सूर्य मंदिर आहे, सूर्य मंदिर तिसऱ्या कोपऱ्यामध्ये सूर्य मंदिर आहे, आणि चौथ्या कोपऱ्यामध्ये देवी चौथ्या कोपऱ्यामध्ये देवी भगवतीचं मंदिर आहे. लक्षात घ्यायचं, देवी भगवती भगवती मंदिर आहे. ओके, चार कोपऱ्यांमध्ये चार वेगवेगळी मंदिरं, मध्ये राम मंदिर, कोपऱ्यामध्ये एका साईडला गणेश मंदिर, दुसऱ्या साईडला शिव मंदिर, तिसऱ्या साईडला सूर्य मंदिर आणि चौथ्या साईडला देवी भगवती मंदिर. मंदिराच्या बरोबर उत्तरेकडं अन्नपूर्णाचं सुद्धा मंदिर असणार आहे. अन्नपूर्णा, अन्नपूर्णाचं नाव हे उत्तरेकडं. दक्षिणेकडं ऑब्व्हियसली हनुमानाचं असणार आहे, रामभक्त हनुमान यांचं मंदिर आपल्याला दक्षिणेकडे बघायला मिळणार आहे. समजलं? आता ही बेसिक इन्फॉर्मेशन आहे, खूप डिटेलमध्ये आपण चाललोय. परीक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचे जे काही प्रश्न बनू शकतात ते सर्व प्रश्न आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. एक जाता आता शेवटचा प्रश्न, तुम्ही कमेंटमध्ये त्याचं उत्तर द्यायचं. रामायण कोणी लिहिलं, म्हणजे याच्याशी सगळ्याशी कनेक्ट करणार श्रीराम रामांशी, रामायण कोणी लिहिलं हे मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ओके, बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरायचं नाही. ठीक आहे, धन्यवाद.